भागवताचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षापासून चालत आलेली 10 वर्षापासूनची परंपरा कायम राखत याही वर्षी आरणवाडी, चोरांबा, आवरगाव, साळेगाव, कानडी बदन, खोडस व धारूर या ठिकाणाहून निघणारी दिंडी पंढरपूर या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्तानं जात असते. काल पायी दिंडी सोहळ्याचा 9वा मुक्काम हा अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी होता व या ठिकाणी रात्री 8 ते 10 हरिभक्तपरायण हरी महाराज जाधव यांचे कीर्तन संपन्न झाले व कीर्तनानंतर लगेचच छत्रपती संभाजीनगर येथील ज्येष्ठ उद्योजक हरिभक्तपरायण गंगाधर भगवानराव जगताप यांनी सर्व दिंडीला जेवणाची व्यवस्था केली होती. या सर्व दिंडी सोहळ्याचे नियोजन हरिभक्तपरायण नवनाथ महाराज फुटाणे यांच्या नेतृत्वाखाली हरिभक्तपरायण भगवान काका नखाते, हरिभक्तपरायण अभिमन्यू महाराज नखाते यांच्यासह आरणवाडी, चोरांबा, आवरगाव, साळेगाव, कानडी बदन, खोडस व धारूर येथील समस्त वारकरी करत आहेत.
रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वरासी जोडली ज्यासी ख्याती, प्रथम वंदितो तुम्हा छत्रपती. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य.
अविनाशी आहे. तिथं गेल्यानंतर देव पाहावया गेलो, देवच होऊन गेलो, अशी अवस्था तुला प्राप्त होईल.
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे एक माता माऊली घेऊन आली. कुणाला? बाळाला. महाराज, माझा मुलगा गुळ खातोय, त्याला काहीतरी सांगा. नाथ महाराज म्हटले 15 दिवसानं घेऊन या, मी सांगतो. आणि मग ती माता माऊली परत गेली. 15 दिवसानं नाथ महाराजांकडे आलं, समोर बसवलं आणि नाथ महाराजांनी सांगितलं, बाळा गुळ खात जाऊ नको, शरीरासाठी चांगलं नाही, एवढंच सांगितलं. रावण कशाला घरी घेऊन कोण रामाला घेऊन जा. राव तुम्ही सुद्धा, महाराज सुद्धा, मी सुद्धा रामालाच नेणार. पण मला सांगा, आपल्याला दोन मूर्त्या सापडल्या, रामाची रावणाची. रामाची मूर्ती पाषाणाची आणि रावणाची मूर्ती सोन्याची. कशाची? आता कोणती नाचल पुन्हा तर म्हणणार चरा चरा राम म्हणून उरलाय, घरी काय न्यायची गरज आहे?